उष्माघातापासून वाचण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील 63 आरोग्य केंद्र आणि 290 उपकेंद्रात उष्माघात कक्षाची स्थापना. मे महिन्याची सुरुवात झाली असून सध्या तापमान वाढले आहे. नंदुरबार जिल्ह्याचे तापमान 40 ते 44 डिग्री सेल्सिअस एवढ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेची आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून उष्माघातापासून कोणाला नुकसान होऊ नये यासाठी प्रशासन सज्ज आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व तालुक्यात 63 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 290 उपकेंद्र असून प्रत्येक केंद्रावर 2 उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. तालुका आरोग्य अधिकारी, वरिष्ठ डॉक्टरांची नेमणूक करण्यात आली आहे. आवश्यक त्या सेवा उष्माघात कक्षात देण्यात आल्या आहेत.
आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 63 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि जवळपास 290 उपकेंद्र आहेत. या उपकेंद्र स्तरावर आणि प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर आपण प्रत्येक वैद्यकीय अधिकारी तसेच तालुका आरोग्य अधिकारी आणि समुदाय आरोग्य अधिकारी हे सर्वांना आपण सूचना दिलेल्या आहेत की उष्माघाताबद्दलचं औषधी पुरेपूर प्रमाणात आपल्यासोबत ठेवण्यापासून 2 बेड पण आपण त्या ठिकाणी रिझर्व करून ठेवलेले आहेत. कुठलाही उष्माघाताचा जर पेशंट आला तर त्याला तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्र स्तरावर उपचार करून आवश्यकतेनुसार संदर्भ सेवा देण्यासाठी पण आपण सूचना सर्वांना दिलेल्या आहेत. परंतु तरी देखील आता मे महिना सुरू झालेला आहे आणि या मे महिन्यामध्ये जवळपास आणि जूनचा 15 तारखेपर्यंत असं जवळपास 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला अजून उन्हाळ्याला बऱ्यापैकी सामोरं जावं लागणार आहे. या निमित्तानं मी सर्व नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की गरज असली, आवश्यकता असली तरच बाहेर पडणे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.